शेतकरी बंधूंना नमस्कार. आज आपण स्वीट कॉर्न या प्लॉट पाहणीसाठी आपण शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तरी आपण आपल्यासोबत आहेत स्वीट कॉर्न उत्पादक शेतकरी व या भागातील बियाणे विक्रेते, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. प्रथमतः काका नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. संतोष मारुती डुकरे, औरंगपूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
बर, आपण ही जी मधुमका लावली, स्वीट कॉर्न लावले, तर ही कोणती जात लावलेली आहे?
स्वीट 80.
स्वीट 80. बर, तर साधारण कधी लावली?
तिला काहीतरी वाटते 75 दिवस झाले आज.
75 दिवसाची झालेली आहे. बर, जवळजवळ म्हणजे तयार होण्याच्या ह्याच्यावर तयार झालेली आहे मका.
झालीची तयार झालेली.
बर, तर या जातीमध्ये नाविन्यपूर्ण तुम्हाला असं काय वाटलं या मकेमध्ये?
एक नंबर जाते ही, पूर्ण कणीस भरलं जाते ते.
हा, पूर्ण कणीस भरलेलं आहे.
ओके.
ओके,
आणि प्लस 75 दिवसात आली.
75 दिवसात तयार झाली व पूर्ण शेंड्यापर्यंत भरलेली आहे.
हा, तयार झाली. हा हा.
बर, आणि साधारण वजन किती भरेल त्याचं?
600 650 ग्रॅमच्या आसपास जाईल.
650 ग्रॅमपर्यंत. एकंदरीत ही सर्व मका लावली तुम्ही, इथून मागं ज्या मका लावतात त्याच्यापेक्षा या मकेमध्ये वैशिष्ट्य
हा, मग याला वजनाला फरक आहे.
वजनाला फरक आहे. आणि एका ताटाला साधारण किती कणसं आलेत?
दोन आलेत.
2 कणसं आलेत.
हो.
बर, तर ही जी आपण स्वीट 80 लावली, तर या लावण्याबद्दल आपण समाधानी आहात?
हो, ओके. हा, 100%.
आपण समाधानी आहात. इथून पुढे आपण ही मका लावताल आणि इतर शेतकऱ्यांनाही सांगताल.
ही लावणार, हीच लावणार. ओके, सांगणार.
बर बर. तसेच आपल्या सोबत आता इथं आलेले आहेत बघा या औरंगपूर गावातील बियाणे विक्रेते जय गुरुदेव कृषी सेवा केंद्राचे ओनर, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूया. सर नमस्ते, आपलं नाव सांगा पूर्ण.
नमस्ते. तुषार सावराम डुकरे, जय गुरुदेव ॲग्रो ट्रेडर्स, निमगाव सावा.
बर बर. हे आपले शेतकरी आहेत, आपल्या दुकानामधून यांनी बियाणं आणलं होतं, बरोबर?
हो.
तर आता या प्लॉट पाहिल्यानंतर आपल्याला काय वाटतं?
प्लॉट पाहिल्यानंतर एकदम समाधानकारक वाटते.
हां
साईज वगैरे चांगली, वजन चांगलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एका झाडाला दोन कणस आल्यात, ही पण समाधानकारक बाब आहे.
हां, बर बर बर. आणि इथून माग आपण बऱ्याच कंपनींचे मक्याचे बियाणे विकले असेल, तर हे बियाणे विकल्यानंतर आज म्हणजे शेतामध्ये आल्यानंतर आपल्याला समाधान वाटतं किंवा आपण जे बियाणे विकले ते 100% शेतकरी समाधानी आहात आणि तुम्ही याच्याबद्दल समाधानी आहात.
हां, 100%, 100% समाधानकारक आहे.
अशा पद्धतीने आपण मक्याच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत जे होते का शेतकरी आणि इथले बियाणे विक्रेते, हे दोघेही या मके बाबतीत म्हणजे शाईन कंपनीचं स्वीट 80 जे लावलं त्याच्या बाबतीत हे दोघेही समाधानी आहेत आणि इतर शेतकऱ्यांनाही ते ही मका लावण्यास सांगतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. काही चेंजेस करायचं असलं तर परत सांगता.
बघा, चेक करा.
एकदा चेक करा ना.
आहे की नाही?
नाही तर ते बोल ना,
दे.
दे ना फोडून दे त्यांना.